नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा बुद्धिमत्तेचे काही क्वेश्चन आहेत ते आज आपण सॉल्व करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, एक क्वेश्चन दिलेला आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य संख्या लिहा. तर या ठिकाणी आकृती दिलेली आहे, तर ऑप्शन पण दिलेले आहे. अशा प्रकारची आकृती आली तर हे एक्झाम्पल कशा प्रकारे सॉल्व करायचं आहे तर बघूया. तर सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे आपण स्पष्टीकरण बघूया. तर या ठिकाणी नऊ ही संख्या दिलेली, तर सगळ्यात पहिला आपण नऊ प्लस दोनचा वर्ग जर केला तर बघा या ठिकाणी काय येते, नऊ आणि दोनचा वर्ग चार. तर यांची जर बेरीज केली आपण तर या ठिकाणी तेरा ही संख्या येते. आता तेरा ही पुढची संख्या आली म्हणून आपण आता तेरा प्लस तीनचा वर्ग करून बघूया. तर बघा तेरा प्लस तीन त्रिक नऊ, मग बघा या ठिकाणी नऊ दहा अकरा बारा दोन आणि हे दोन म्हणजे बावीस ही पुढची संख्या आली आहे. त्यानंतर आता आपण पुढची संख्या घेऊया, बावीस प्लस चारचा वर्ग करून बघूया. तर बघा या ठिकाणी बावीस बावीस प्लस चार चौक सोळा, तर बघा सहा सात आठ, तर इथे आठ येतात आणि इथे तीन येतात. तर आपला ऑप्शन तीन नंबरचं करेक्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पुढचं एक्झाम्पल दिलेलं आहे, बघा या ठिकाणी अशा प्रकारचं एक्झाम्पल आहे. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला या ठिकाणी क्वेश्चन चिन्ह आहे आणि त्याच्या जागी कोणती संख्या येईल असा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो यामध्ये अशा प्रकारचं एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी काय करावं लागेल, तर विद्यार्थी मित्रांनो बघा आपण जर ह्या दोन संख्येची जर बेरीज केली या ठिकाणी म्हणजेच काय तर पाच प्लस तीनची जर बेरीज केली आपण या ठिकाणी तर आठ म्हणजे ही संख्या आली आपल्याला, बरोबर. त्यानंतर आता आपण ह्या संख्येची आणि या संख्येची बेरीज करून बघूया. तर बघा चार प्लस आठ, आठ आणि चार बारा, तर ह्या सं ह्या ठिकाणी बारा येतात, प्रश्नचिन्हाच्या जाग्यावर बारा ही संख्या आली. आता आपण पुढची संख्या घेऊ बारा आणि एक, बारा अधिक एक, तर पुढची संख्या आली आपल्याला तेरा, म्हणजे जे आपलं जे आपलं जे उत्तर आहे ते बरोबर आलेलं आहे, म्हणून ऑप्शन नंबर या ठिकाणी बारा म्हणजे तीन नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता आपण पुढचा क्वेश्चन घेऊया. तर पुढचा क्वेश्चन अशा प्रकारचा दिला आहे आणि ह्या प्रश्नचिन्हाच्या जागेवर आपल्याला कोणती संख्या घ्यावा लागेल असा प्रश्न आहे. तर या ठिकाणी ऑप्शन पण दिलेले आहेत, तर कशा प्रकारे हे एक्झाम्पल सॉल्व करावं लागेल तर बघूया आपण एक्झाम्पल आपण कसं सॉल्व करणार आहोत. तर या ठिकाणी सात आणि सोळा या संख्या बघायच्या. तर सगळ्यात पहिलं आपण जर सात आणि सोळा हे कसं आलं आहे ते बघूया. तर आपण सात गुणिले दोन जर केलं, सात दुने चौदा आणि त्याच्यात जर आपण एक मिळव सॉरी दोन जर मिळव मिळवले तर सोळा येईल, म्हणजे ही पुढची संख्या आली. आता आपण सोळा गुणिले दोन जर केलं, सोळ दुने बत्तीस आणि त्याच्यामध्ये आपण जर दोन मिळवले तर चौतीस येईल, म्हणजे आपल्याला पुढची संख्या मिळाली. आता आपण चौ चौतीस घ्यायचे गुणिले दोन करायचं, तर बघा हे काय येईल, चार एक चार, चार दुने आठ आणि तीन दुने सहा आणि याच्यामध्ये आपण जर दोन मिळवले तर बघा या ठिकाणी सत्तर ही संख्या मिळते. आपलं ऑप्शन नंबर तीन करेक्ट आलेलं आहे. तर अशा प्रकारे हे एक्झाम्पल सॉल्व करायचं आहे. इथे इथे सत्तर. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल बघूया विद्यार्थी मित्रांनो. तर हे एक्झाम्पल कशा प्रकारे सॉल्व करायचं आहे, तर अशा प्रकारचे जे एक्झाम्पल असतात ते कशा प्रकारे सॉल्व करणार तर ते बघूया. तर सगळ्यात पहिली ही आकृती बघू. तर सगळ्यात पहिले आपण ही आकृती सॉल्व करून बघू. तर अशा प्रकारे घड्याळ जशी फिरते त्याप्रमाणे जर आपण बेरीज करून जर बघितली, एक प्लस दोन प्लस तीन प्लस सात. आता यांची जर बेरीज जर केली तर सात आणि तीन दहा आणि दहा आणि तीन तेरा, हे तेरा आले. त्यानंतर आपण ह्या संख्येची परत तशीच जर आपण बेरीज केली तेरा आले, परंतु या तेराचा आपल्याला या ठिकाणी वर्ग करायचा आहे, म्हणजेच आपल्याला मधली संख्या मिळणार आहे. मग आता तेरा गुणिले तेरा करू आपण, तीन त्रिक नऊ आणि तीन त्रिक नऊ, तीन एक तीन. त्यानंतर आपण एक मिनटं ह्या इथं कोरी जागा आहे इथं करून बघूया. तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, त्यानंतर नऊ सहा एक, म्हणजे आपल्याला मधली संख्या आली. त्यानंतर आपण अशाच प्रकारे हे पुढचं एक्झाम्पल सॉल्व करून बघूया. एक प्लस दोन प्लस तीन प्लस पाच, तर बघा पाच आणि तीन आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि एक अकरा, तर या ठिकाणी अकरा आले. तर अकरा गुणिले अकरा जर केलं आपण तर ते येतं एकशे एकवीस. तर ही मधली संख्या आपल्याला भेटली. आता ह्या एक्झाम्पलमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल, तर आपण ह्या इथं रिकाम्या जागेत सॉल्व करून बघूया. तर एक प्लस चार प्लस पाच प्लस सहा, सहा आणि चार, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा आणि एक सोळा, सोळाचा वर्ग करा. तर सोळाचा वर्ग या ठिकाणी सोळाचा वर्ग करून बघूया. सोळा गुणिले सोळा, तर सहा सहा छत्तीस, हातचाला हातच्याले तीन, सहा एक सहा आणि हे नऊ. आता सहा आणि एक सहा, नऊ आणि सहा पंधरा, चला एक दोन, म्हणजे आपली चार नंबरचं जे ऑप्शन आहे म्हणजे दोनशे छप्पन्न हे आपलं उत्तर आलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो खाली परत अजून एक एक्झाम्पल घेतलेलं आहे आपण. तर या ठिकाणी आपण जे ऑप्शन आहेत ते राईट करायचे राहिले. तर विद्यार्थी मित्रांनो आपण सगळ्यात पहिले ते ऑप्शन राईट करून घेऊया. तर बघा या ठिकाणी ऑप्शन राईट करते मी. तर या ठिकाणी ऑप्शन राईट करून घेतले. तर बघा आपल्याला ही जी आकृती आहे या आकृतीमध्ये या ठिकाणी क्वेश्चन चिन्ह दिलेलं आहे आणि त्या ठिकाणावर कोणती संख्या येईल असा प्रश्न आहे आणि या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. तर चला हे एक्झाम्पल जे आहे ते कशा पद्धतीने आपल्याला सॉल्व करता येईल. तर सगळ्यात पहिलं विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण ह्या दोन्ही संख्याचा काय करायचा आहे, भागाकार करायचा आहे. या दोन्ही संख्याचा आपल्याला भागाकार करायचा आहे. तर बघा आपण या ठिकाणी भागाकार करून बघूया. तर या ठिकाणी रिकामी जागा आहे. तर बघा चौऱ्याऐंशी भागिले बारा, तर बघा बारी साती चौऱ्याऐंशी, तर या ठिकाणी सात आलेले आहे. तर गुणिले आपल्याला या ठिकाणी आपण गुणिले दोन करून बघूया. तर सात दुणे चौदा, म्हणजे ही संख्या आली आपल्याला, मधली संख्या आली. या दोघींचा जर गुणाकार केला तर ही मधली संख्या येते आपल्याला, म्हणजेच चौदा येतात, बरोबर. त्यानंतर आता आपण ह्या दोन्ही संख्येचा काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे. तर बघा या ठिकाणी अठरा भागिले नऊ करून बघूया. तर नऊ एक नऊ आणि नऊ दुणे अठरा. तर आता आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर गुणाकार आपण नऊ गुणिले दोन करून बघूया. तर ते येईल अठरा. त्यानंतर ही संख्या आली, बरोबर. आता या दोन्ही संख्येचा आपल्याला भागाकार करायचा आहे. तर बघा या ठिकाणी मी भागाकार करून तर अकरा एक अकरा, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी. आता गुणिले आपल्याला त्याला काय करायचं आहे, दोन करायचे. तर दोन जर केले, यांचा दोघांचा गुणाकार केला तर आठ दोन्ही सोळा येतात. तर या ठिकाणी सोळा ही संख्या आली. तर ऑप्शनमध्ये आपल्याला सोळा ही संख्या फर्स्ट ऑप्शनमध्येच आहे आणि तेच आपलं करेक्ट ऑप्शन आहे. तर या ठिकाणी क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी सोळा ही संख्या आपल्याला लिहावं लागेल.